Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर यंदाचा गणेशोत्सव राजकारण्यांसाठी पर्वणी ठरला आहे. अवघ्या महिन्यांवर येऊन ठेपलेल्या निवडणुकीच्या तयारीसाठी सर्व राजकीय पक्षांसह इच्छुक उमेदवारांनी गणेश मंडळाच्या मदतीने जोरदार शक्तीप्रदर्शन करत गणेशोत्सव ‘हायजॅक’ केला आहे. गणेशोत्सवाच्या निमित्ताने राजकीय चढाओढ रंगली आहे. गणेशोत्सवाच्या निमित्ताने भाजपा नेते तथा माजी आमदार सुजितसिंह ठाकूर, शिवसेना शिंदे गटाचे माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर व शिवसेना ठाकरे गटाचे युवा नेते विश्वजित ज्ञानेश्वर पाटील हे शहरातील गणेश मंडळांच्या आरत्यांना उपस्थिती लावत आहेत. त्यामुळे गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदाच्या गणेशोत्सवात राजकारणाची मोठी धूम आहे. नगर परिषद निवडणुकीचा बिगुल वाजला आहे. त्यामुळे राजकीय पक्षांसह इच्छुक उमेदवार तयारीला लागले आहेत. उमेदवारी निश्चित होण्यापूर्वीच इच्छुकांनी मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी गुडघ्याला बाशिंग बांधले आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर स्वतःचे अस्तित्व सिद्ध करण्यासाठी आपल्या मर्जीतल्या गणेश मंडळांना हाताशी धरून मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न सध्या शहरात सुरू आहे. परंडा शहरात गणेशोत्सवाची धूम दिसून येत आहे. यंदा नगर परिषद निवडणूक वर्ष असल्याने गणेशोत्सवाच्या निमित्ताने राजकीय चढाओढ रंगली आहे. गणेशोत्सवाच्या निमित्ताने भाजपा नेते तथा माजी आमदार सुजितसिंह ठाकूर, शिवसेना शिंदे गटाचे माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर व शिवसेना ठाकरे गटाचे युवा नेते विश्वजित ज्ञानेश्वर पाटील हे शहरातील गणेश मंडळांच्या आरत्यांना उपस्थिती लावत आहेत. त्यामुळे यंदाचा गणेशोत्सव म्हणजे नगर परिषद निवडणुकीच्या प्रचाराची जंगी तालीम आहे, असे वातावरण सध्या शहरात निर्माण झाले आहे. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.